मुखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतातील पिके आणि शेती खरडून वाहून गेली असल्याने शेतकरी राजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. मुखेड कंधार तालुक्याचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी जीवाची पर्वा न करता दिवसरात्र पूर परिस्थितीच्या पाहणीत पायाला चाकं बसवल्यासारखे फिरत आहेत. शेतकऱ्यांच्या सर्व समस्या, जनतेच्या अडीअडचणी जाणून घेत शासनाकडून योग्य ती आर्थिक मदतीचे आश्वासन देत मी आणि माझा परिवार आपल्या सुखदुःखात सहभागी आहे, या नैसर्गिक संकटात खचून न जाण्याचा धीर देत आहेत. आपल्या परिवारातील मीही एक सदस्य आहे. या संकटातून सावरण्यासाठी शासनाकडून जी मदत करता येईल त्या मदतीसाठी माझे सर्वतोपरीचे प्रयत्न आहेत, असे सांगून आमदार डॉक्टर तुषार राठोड दुःखितांच्या बद्दल कळवळा जपत आहेत.
आरो जे काही मंडळ आहेत या सगळ्या मंडळामध्ये म्हणजे जे भाग आपल्या विधानसभेत येते अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळं आता पंचनामे शेतीचे करायचे नाहीत म्हणून सांगितलंय आणि सरसकट सगळ्याला मदत झाली पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सांगितलंय. कुठच्या आता आता काय पावसामुळे माणसं आता अडकले, कुठं पुलावर पाणी आहे, कुठं नाल्यावर पाणी आहे.